चार चौघात हसवणारे आज बरेच जण सापडतात, पण वपू जेव्हा आपल्याला एकांतात हसवतात त्या अर्थी वपू आपल्यामध्ये आत्मसात झालेले आहेत हे मात्र आपल्याला कळण्यास आपल्याला सार्थकी लागतं.
देहाचं नाव मंजुषा टंगसाळी. खरं तर आपल्याला नाव नसतंच, बारशाला नाव ठेवतात ते देहाचं. अशी सुंदर सुंदर वाक्य असणारं पुस्तक म्हणजे PARTNER. आणि आपण आज याच PARTNER पुस्तकाबद्दल जाणून घेणार आहोत.
संस्कृत भाषेवर प्रभुत्व, उर्दू शायरीचे उत्तम जाणकार, पेशाने निष्णात वकील असलेल्या वावा उर्फ भाऊसाहेब पाटणकर यांच्या शायरीचे दुनिया तुला विसरेल या पुस्तकाचे मी पुस्तकावर वपुंनी केलेलं रसग्रहण आहे. या पुस्तकावर मी आज बोलणार आहे.
मंडळी, ही वाट एकटीची. पहा, वपूंची पहिली आणि विलक्षण गाजलेली ही कादंबरी आहे.
व.पु. काळे हे नावच एक आपल्याला भारावून टाकणारं आहे. त्यांच्या अनेक पुस्तक त्यांनी लिहिले, त्यातील काही निवडक पुस्तकाचे रसग्रहण अभिवाचनाचा कार्यक्रम आज पुणे नगर वाचन मंदिरातर्फे घेण्यात आला.
मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सगळ्यांच्या वतीने सरांनी नमस्कार केलेला आहे आणि आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. तुमच्या सगळ्यांचं खूप मनपूर्वक स्वागत या कट्ट्यामध्ये. वाचकप्रिय मराठी मनाला व पु काळेंचं नाव माहिती नाही असं होणं शक्यच नाही. एक अतिशय सर्जनशील असे स्थापत्यशास्त्रज्ञ आणि साहित्य क्षेत्रामध्ये काम केलेली ही व्यक्ती आहे. वसंत पुरुषोत्तम काळे, पंचवीस मार्च एकोणीसशे बत्तीसचा जन्म आणि सव्वीस जून दोन हजार एक यावेळेस ते निवर्तले. एकोणसत्तर वर्षांच्या कालावधीमध्ये त्यांनी साठपेक्षा जास्त पुस्तकं लिहिली. अनेक कथा, कादंबऱ्या आणि मराठीमध्ये ध्वनिमुद्रित कार्यक्रम करण्याचे प्रयोग हे त्यांनी प्रथम केले. त्यांच्या जवळजवळ सोळाशेच्या वरती कथाकथनाचे कार्यक्रम झाले. हा अभिनव प्रयोग त्यांनी मराठी साहित्यामध्ये केलेला आहे. या मोलाच्या कामगिरीबद्दल त्यांनी एक मराठीला नवं वळण दिलं. सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातील लोकांना हवी हवीशी वाटणारी त्यांची पुस्तकं असत आणि पुन्हा पुन्हा वाचावीशी वाटत त्यांची पुस्तकं. याचं मुख्य कारण म्हणजे त्याच्यामध्ये अनेक अवतरणं सापडत की जी आपल्याला सकारात्मक जीवनाकडे जाण्यासाठी खूप उपयोगी पडत असत. काही वैशिष्ट्य त्यांच्या लेखनाचं सांगता येईल ते म्हणजे त्यांची भाषा अतिशय सोपी होती, प्रवाही आणि तितकीच अर्थगर्भ होती. उदाहरणच द्यायची झाली त्यांच्या अवतरणाची तर अशी देता येतील, अगदी थोडीशी देते, जास्त लांबवत नाही. ज्याच्या वाचून अडतं तो मोठा. किती सोपं वाक्य पण किती बोलून जाणारं वाक्य आहे. घराला आणि माणसांना सौंदर्याचा स्पर्श आणि त्याची जाणीव असणं याची कायम गरज असते.
तिसरं वाक्य, पोटी असेल ते ओठी येण्यासाठी धाडस लागतं. जोपर्यंत स्वतःच्या विचारांचा शोध स्वतःलाच लागलेला नसतो तोपर्यंत आजूबाजूच्यांचं ठीक चाललेलं असतं. म्हणजे जाता जाता सहज आपलं कोपरखळ्यात देणार असं त्यांचं लेखन असतं, पण ते आपल्याला रीड बिटवीन the words असं काहीतरी शिकवून जाणार असतं, म्हणून ते हवं हवं असं वाटतं. आणि सौंदर्य म्हणजे ते स्थापत्यशास्त्रज्ञच होते, त्यामुळे सौंदर्याची तर आसक्ती असणारच. वपू हे सुंदरतेचे वेड असणारे होते, म्हणून त्यांच्या कथा कादंबऱ्या या सुंदर मनांवरती आणि विचारांवर आधारित असत. त्यांच्या लेखनात मनाच्या प्रत्येक कप्प्याचा विचार केलेला जाणवतो. त्यांच्या कथा विनोदी असल्या तरी त्यातून सत्य परिस्थिती दिसून येते. महाराष्ट्र शासनाने उत्तम लेखक म्हणून त्यांचा सन्मान केला. तसंच मॅगसेसे पुरस्कार, अमेरिकेत झालेल्या मराठी साहित्य परिषदेमध्ये ते अध्यक्ष होते आणि उत्तम लेखक म्हणून त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. त्यांच्या अनेक कथा कादंबऱ्या या तरुणांना सुद्धा आकर्षित करतात. आजच्या कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक करावं अशी मी आजच्या कट्ट्याचे प्रमुख विनायक माने सर यांना विनंती करते.
सर्वांचं मी पुणे नगर वाचन मंदिर पुणे वाचक कट्ट्यामध्ये हार्दिक स्वागत करतो. एकशे शहात्तर वर्षाची पुण्यातली सगळ्यात जुनी लायब्ररी. त्या दृष्टीनं एकूण सात शाखांच्यामध्ये काम चालतं. त्याचबरोबर दोन ठिकाणी देवघेव केंद्र आहेत, घरपोच व्यवस्था, त्याचबरोबर डिजिटलायझेशन हा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प पुणे नगर वाचन मंदिर राबवते. आणि जी दुर्मिळ पुस्तकं आहेत, आउट ऑफ प्रिंट आहेत, साठ वर्षाच्या वर ज्या पुस्तकांना झालेल्या आहेत, अशी पुस्तकं डिजिटलायझेशन करायची व ते विकिमीडिया कॉमन्सवर अपलोड करायची, असा हा प्रकल्प आहे. आत्तापर्यंत तेराशेच्या वर पुस्तकं ही अपलोड केली आहेत विकिमीडियावर, जी आपल्याला सर्वांना वाचायला फ्रीमध्ये वाचायला उपलब्ध होतील. त्याचबरोबर अंदाजे सहा हजारच्या आसपास सभासद, बालसभासद व नियमित सभासद पकडून केवळ तीस रुपये महिना शुल्क घेऊन ह्या लायब्ररीमध्ये पुस्तक आपल्याला वाचायला मिळतील. अद्याप कुणी सभासद झालं नसेल तर सभासद व्हावं आणि या सगळ्या <laughs> योजनांचा लाभ घ्यावा. नुकतीच एकशे पंच्याहत्तर वर्ष लायब्ररीला झाली. त्यावर्षी हे असंख्य प्रकल्प लायब्ररीने राबवले. दरवर्षी बालसाहित्य महोत्सव घेतला जातो. त्याचबरोबर अनेक प्लॅटफॉर्म हे पुणे नगर वाचन मंदिराचे आपल्या सेवेत उपलब्ध आहेत.
वेगवेगळ्या मान्यवरांनी या लायब्ररीला भेटी दिल्या. त्यात प्रामुख्यानं महात्मा गांधी यांनीसुद्धा या लायब्ररीला भेट दिली आहे. ब्रिटनचे पंतप्रधान विन्स्टन चर्चिल जेव्हा भारतात होते तेव्हा ते या लायब्ररीचे सभासद होते, अभ्यासासाठी या लायब्ररीमध्ये येत होते. अशी सर्वात जुनी आणि हेरिटेज बिल्डिंग असलेली ही लायब्ररी पुण्याच्या लक्ष्मी रोडवर मुख्य शाखा आहे. दर महिन्याला आपण दुसऱ्या रविवारी सकाळी साडेदहा वाजता मुख्य शाखेतच हा वाचनकट्टा आयोजित करत असतो. आणि ह्या वाचनकट्ट्याच्या निमित्तानं एखादा लेखक घ्यावा, त्याच्या वेगवेगळ्या पुस्तकांचा परिचय दिला जावा आणि एखादा प्रमुख वक्ता त्या अनुषंगानं त्या लेखकाचं चरित्र असेल, त्याची लेखकाची लेखनामागे मागची भूमिका असेल आणि त्या साहित्य एकूण साहित्याची वैशिष्ट्ये असेल, अशी वैशिष्ट्ये या निमित्तानं सर्व वाचकांना अनुभवायला मिळतील, अभ्यासायला मिळतील, अशा पद्धतीची रचना ही आपल्या वाचक कट्ट्याची असते. आजच्या वाचक कट्ट्याचा जो विषय आहे तो व.पु. काळे. आपण जेव्हा जानेवारीमध्ये नव्याने ह्या सगळ्या गोष्टीला सुरुवात केली तेव्हा कुसुमाग्रज असतील, वि स खांडेकर असतील, आरती प्रभू असतील, सावरकर असतील, असे विविध लेखक साहित्यिक अंगाने आपण अभ्यासले आहेत. आजच्या वाचक कट्ट्यामध्ये आपण व.पु. काळे हा विषय घेऊन आपण आज आजचा वाचक कट्टा व.पु. काळेंना आपण समर्पित करतो, कारण ह्या महिन्यात त्यांची पुण्यतिथी आहे. व.पु. काळेंना प्रेमाने सगळेजण वपू म्हणत आणि ते कथा सांगण्यासाठी प्रसिद्ध होते. सोळाशेच्या वर त्यांचे कथाकथनाचे प्रयोग झाले आणि मुख्य म्हणजे की कथेमधून प्रेरणादायी विचार करण्यात ते अतिशय प्रसिद्ध होते. साठच्या वर प्रकाशित साहित्य, मग ते वैचारिक असेल, ललित असेल, व्यक्तिचित्र असेल, कादंबरी असेल किंवा पत्रसंग्रहांचा समावेश असेल, त्यांच्यावर ओशोंचा प्रभाव होता. त्यांना पोबा भावे पुरस्कार, हाय फाउंडेशनचा पुरस्कार, तसेच अमेरिकेतील साहित्य संमेलनाचे त्यांनी अध्यक्षपद भूषवलेले होते. अशा साहित्यिकाचा प्रवास, लेखनामागील भूमिका आजच्या निमित्तानं आपण अभ्यासूयात. या ठिकाणी पुन्हा एकदा मी सर्वांचं स्वागत करतो.
वाचक कट्ट्याचे सहकार्यवाह श्री रोहित जोगळेकर सरांना विनंती करते की त्यांनी आजच्या वाचकांचा परिचय करून द्यावा.
धन्यवाद मॅडम. परत एकदा सरांनी स्वागत केलेलंच आहे. परत एकदा सगळ्यांचं या वाचक कट्ट्यामध्ये मी नगर वाचन मंदिरातर्फे सहर्ष स्वागत करतो. आज आपल्याकडे जे मान्यवर उपस्थित आहेत त्यांचा मी प्रथम परिचय करून देतो. वक्ते आहेत त्या सौ मंजुषाताई टंकसाली. त्यांचं शिक्षण एम ए बी एड आहे. त्या व्यवसायानी शिक्षिका असून त्या अनेक कार्यक्रमामध्ये सूत्रसंचालनाचं काम करतात केलेले आहे. बालनाट्य लेखनामध्ये सुद्धा त्यांना अनेक पारितोषिकं मिळालेली आहेत. असा मंजुषाताईंचा आम्ही पुणे नगर वाचन मंदिरातर्फे सहर्ष स्वागत करतो.
पार्टनर हे त्यांचं अत्यंत गाजलेलं पुस्तक एकोणीसशे शहात्तर. या कादंबरीवरती तीसहून अधिक आवृत्त्या प्रकाशित झाल्या. सामान्य मध्यमवर्गीय आणि मराठी तरुणाच्या आयुष्यातले चढ उतार, नातेसंबंध, योगायोग इत्यादीचं चित्रण यामध्ये आलेलं आहे. या कादंबरीविषयी मंजुषाताईंना बोलण्याची मी विनंती करते.
नमस्कार सर्वांना. आज इथे समोर खूप सारे दिग्गज मंडळी बसलेले आहेत. त्यांच्यासमोर बोलायचं म्हणजे खरं तर मलाच टेन्शन आले आधीच, पण मी सुरुवात करते. हे जे पुस्तक मी वाचलं ज्या वेळेला पार्टनर, हे पूर्वी पण खूप वाचलं होतं, पण परवा जेव्हा सर मला म्हटले की तुम्ही त्याचं परीक्षण कराल का, त्यावेळेस मी पुन्हा एकदा ते पुस्तक वाचलं आणि पुन्हा मला नवीन असं वेगळं काहीतरी त्यामध्ये सापडलं. तर मी त्यावर खूप काही लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे मी जे काही लिहिले त्यातला शब्द न शब्द तुमच्यापर्यंत पोहोचावा अशी माझी इच्छा आहे, म्हणून मी ते तुम्हाला वाचून दाखवणार आहे. नमस्कार. या देहाचं नाव मंजुषा टंगसाळी. खरं तर आपल्याला नाव नसतंच, बारशाला नाव ठेवतात ते देहाचं. अशी सुंदर सुंदर वाक्य असणारं पुस्तक म्हणजे पार्टनर. आणि आपण आज याच पार्टनर पुस्तकाबद्दल जाणून घेणार आहोत. त्याचे लेखक आहेत व.पु. काळे. ही कादंबरी प्रथम एकोणीसशे शहात्तर रोजी प्रकाशित झाली आणि त्यानंतर या पुस्तकाच्या तीसहून अधिक आवृत्त्या निघाल्या. सुरुवातीच्या काही आवृत्त्या ह्या मेनका प्रकाशनतर्फे तर नंतरच्या सर्व आवृत्त्या या मेहता प्रकाशनतर्फे प्रकाशित करण्यात आलेल्या आहेत. या पुस्तकाची पृष्ठसंख्या एकशे छप्पन्न असून त्याची किंमत एकशे वीस रुपये आहे. या पुस्तकाच्या मुखपृष्ठाबद्दल बोलायचं झालं तर सुभाष अवचट यांनी हे मुखपृष्ठ रेखाटलं आहे. हे मुखपृष्ठ कादंबरीचा विषय थोडक्यात आपल्यासमोर मांडणारं बोलकं असं चित्र आहे. यात राजा राणीचे विरुद्ध दिशेला असणारे चेहरे दाखवणारा खेळातील एक पत्ता आहे जो मध्यभागी फाटलेला आहे आणि खालच्या बाजूला एकटाच पुरुष, तो कदाचित या कादंबरीचा नायक असेल किंवा कदाचित पार्टनर स्वतःही असू शकतो. पार्टनर म्हटल्याबरोबर तुमच्या आमच्या डोळ्यासमोर येणारा तो हा पार्टनर नव्हे बरं का. हा पार्टनर नेहमी आपल्या सोबत असतो, आपल्याला घडवतो, शिकवतो, जगायला लावतो तो पार्टनर. हा पार्टनर इतरांपेक्षा वेगळा असतो आणि जरा आपल्या जास्त जवळचा असतो. कादंबरीचा थोडक्यात विषय असा आहे की एक सामान्य मध्यमवर्गीय मराठी तरुण आणि त्याच्या आयुष्यातील चढ उतार, नातेसंबंध, योगायोग आणि त्याच्या सर्व सुखदुःखात त्याला भेटणारा हा पार्टनर. ही फक्त कादंबरी नाही तर आपल्यासारख्या सामान्य माणसाचा हा जीवन प्रवास आहे. हे पुस्तक वाचताना आपण कधी मनसोक्त हसतो तर कधी मनसोक्त रडतो सुद्धा. यात पार्टनरचे रोखठोक, जळजळीत असे काही विचार आपल्याला पटूनही जातात.
आता आपण यातील प्रत्यक्ष कथानक पाहूया. ही कथा म्हटलं तर साधी सोपी आणि म्हटलं तर भावनिक गुंतागुंतीची आहे. ही कादंबरी अतिशय प्रवाही आहे. कादंबरीचा नायक श्री म्हणजेच श्रीनिवास. श्रीचा मोठा भाऊ अरविंद याला लहानपणापासूनच त्याच्या तब्येतीमुळे आईकडून कायम सहानुभूती मिळते. अरविंद आणि त्याची बायको मनोरमा हे या सहानुभूतीचा कायम फायदा घेत असतात आणि कायम स्वार्थीपणाने श्रीशी वागतात. आणि या अशा वातावरणात वाढलेला वैतागलेला श्री, केमिस्टच्या दुकानात काम करणारा श्री याला एक दिवस अचानकपणे एक वाटाड्या भेटतो. असं म्हणतात की आयुष्याला मुळातच अर्थ असतो, पण तो जाणून देण्याचं काम हा वाटाड्या करत असतो. या श्रीच्या आयुष्यात सुद्धा हा वाटाड्या आला तो पार्टनरच्या रूपाने, आणि पाहता पाहता त्यांच्यात दृढ मैत्री झाली. अल्पावधीतच हा पार्टनर श्रीचा फ्रेंड, फिलॉसॉफर आणि गाईडसुद्धा होतो. पार्टनर हा आपलं नाव श्रीला कधीच सांगत नाही, कारण त्याच्या मते, जसं मी सुरुवातीला सांगितलं, आपल्याला खरं तर नाव नसतंच, बारशाला नाव ठेवतात ते या देहाचं. हा पार्टनर खरं तर खूप रंगेल पण तितकाच व्यवहारी माणूस असतो. तुला मी हवा आहे म्हणून तू मला हवा आहे असं साधं सरळ त्याचं तत्वज्ञान असतं. संगीत, काव्य या बाबतीत पार्टनर कमालीचा रसिक असतो. पार्टनरमधील प्रत्येक व्यक्तिरेखा आणि त्यांच्या नात्यातील गुंफण अलगद मांडली गेली आहे. पुस्तकातील भाषा सोपी असली तरी त्यामध्ये गर्भितार्थ बराच दडलेला आहे. पुस्तकातील काही वाक्यांचे अर्थ सुरुवातीला समजणं जरा अवघड आहे, पण एकदा का तो अर्थ समजला की आयुष्याचा अर्थ सापडतो. उदाहरणार्थ वपूंचं एक कमाल वाक्य यामध्ये वाचायला मिळतं, कुणाचा तरी मुलगा होणं टाळता येत नाही, पण कुणाचा तरी बाप होणं टाळता येतं. दरम्यान कथा पुढे सरकते. पार्टनर भेटल्यानंतर लवकरच किरण वर्तक नावाची एक सुंदर तरुणी श्रीच्या आयुष्यात येते. पहिल्याच सार्वजनिक भेटीत ज्या सौंदर्यवतीला पाहताच एका सामान्य दिसणाऱ्या श्रीचं चित्त हरवतं, तिला आपल्या खऱ्या प्रेमाची कबुली एकदम स्पष्टपणे देऊनही तिच्याशी लग्न होण्याची शक्यता नाही या वास्तवाचं भान देखील श्री तिला स्पष्टपणे बोलून दाखवतो. पोरगी म्हणजे झुळूक, अंगावरून जाते, अमाप सुख देऊन जाते, पण धरून ठेवता येत नाही. हे पार्टनरच्या तोंडचे वाक्य श्रीला अगदी तंतोतंत पटतात. प्रेम, गैरसमज, भेटीगाठी, प्रेमाला आलेला बहर आणि शेवटी लग्न, या सगळ्या टप्प्यातून श्री आणि किरण आपसुकच पार पडतात. पार्टनर आणि किरणची मैत्रीण दमयंती यांच्या मदतीने त्यांचा घराचा प्रश्न सुटतो.
दमयंतीशी सॉरी किरणशी संसार फुलवताना प्रचंड समाधानाची भावना फक्त त्यालाच नव्हे तर तिलाही तितक्याच समर्थपणाने जाणवते. तिला प्राप्त करताना त्याला मिळालेलं समाधान आणि त्याचबरोबर वाट्याला आलेल्या सख्ख्या आईसगट भाऊ वहिनीचा तिरस्कार असे कित्येक वेगवेगळे पण वेगवान घटनाक्रम वाट्याला येऊनही अधूनमधून धूमकेतूसारखा प्रकटणारा, अवतीर्ण होणारा हा PARTNER श्रीला जास्त जवळचा वाटतो. यामध्ये खूप सारे प्रसंग सॉरी दीनदयाळ बिल्डरचा माणूस, किरणची मैत्रीण दमयंती, दुकानदार मालक देवधर, पुतण्या रंजन ही वेगवेगळी पात्र कादंबरीत अधूनमधून डोकावतात. पण या सगळ्या पात्रांमध्ये डोंगरे पती पत्नी आणि त्यांचा जो काही आजारपणाचा प्रसंग आहे तो मनाला चटका लावून जातो. दरम्यान PARTNER नोकरीनिमित्त पुण्याला निघून जातो. इकडे श्री आणि किरण यांच्या संसार वेलीवर अमित नावाचं एक गोंडस फूल जन्माला येतं. आता इथे कादंबरी शेवटच्या वळणावर येते. जेव्हा अमित नावाचं गोंडस फूल जितक्या लवकर जन्माला येतं तितक्या लवकरच हे फूल गळूनही पडतं, अकाली गळून पडतं आपण म्हणूयात. प्रेयसीचं रूपांतर आधी अर्धांगिनीत, नंतर आईमध्ये झाल्यावर व आकस्मिकपणे आपलं बाळ गमावल्यावर किरणच्या स्वभावात झालेला बदल जो छोट्या छोट्या प्रसंगातून त्यांनी दाखवलेला आहे तो सुद्धा आपल्या काळजाला चटका लावून जातो. या सर्व प्रवासात श्रीला आई, भाऊ, वहिनी, बायको यांचे विलक्षण आणि अविस्मरणीय असे अनुभव येतात आणि सरते शेवटी त्याला आठवण येते ती फक्त पार्टनरची. आणि शेवटच्या ओळीमध्ये तो अगतिकपणे पार्टनरची वाट बघतोय आणि पार्टनरला हाका मारतोय की आता या सगळ्यामधून मला फक्त तूच बाहेर काढू शकतोस, तूच माझा सगळ्यात जवळचा आहेस. या ठिकाणी ही कादंबरी संपते आणि इथून पुढे काय झालं श्रीचं, श्री आणि किरणच्या संसाराचं काय झालं, किंवा तो PARTNER कोण होता, तो आला का श्रीला भेटायला, हे सगळे प्रश्न लेखकाने आपल्यावर सोडलेले आहेत. सरते शेवटी ज्याचा अनुभव विश्व समृद्ध झाला आहे त्याला PARTNER कळला असे म्हणायला काही हरकत नाही. दुःख, आनंद, जय, पराजय, हसू, आसू, जन्म, मरण, विरह, मिलन सगळं तसंच असतं. प्रत्येक क्षणी माणसाचा माणसाचं मन नवा जन्म घेतं. एवढंच काय, ते नवीन पुन्हा पुन्हा जन्म घेण्याची क्रिया थांबणं म्हणजे मरण. जाता जाता असं जन्ममरणाचं तत्वज्ञान आपल्याला हा PARTNER सांगून जातो. धन्यवाद.